Audio Jungle. Audio Jungle.
आळी आंबिवली येथील नवीन विद्युत ट्रान्सफॉर्मरचे काम मार्गी. मोहपाडा आळी आंबिवली येथील नवीन वसाहतीमध्ये कित्येक वर्षांपासून विद्युत ट्रान्सफॉर्मर बंद अवस्थेत होता. या बंद असलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरमुळे एकाच ट्रान्सफॉर्मरवर विद्युत भार पडत होता. तसेच सुनील पवार घर ते मिलिंद कावडे यांच्या घरापर्यंत विद्युत वाहिन्यांचे दोन फेज असल्यामुळे विद्युत पुरवठा अपुरा होत होता. यामुळे वारंवार वीज खंडित होत होती. आळी आंबिवली येथील ग्रामस्थ व स्थानिक नेते यांनी याबाबत महावितरण कंपनीस वारंवार विनंती अर्ज केले होते, परंतु या ठिकाणी नवीन ट्रान्सफर बसवण्यात येत नव्हते. अखेर भाजप शहराध्यक्ष चेतन जाधव व भाजप सहकारी कार्यकर्ते यांनी ही बाब आमदार महेश बालदी यांच्या कानावर घातली. त्याबाबत महावितरणाला निवेदन देण्यास आमदार महेश शेठ बालदी यांनी मोहपाडा शहराध्यक्ष चेतन जाधव व कार्यकर्त्यांना सांगितले. आमदार महेश बालदी यांनी तात्काळ महावितरणाच्या भिंगारी येथील अधिकारी राठोड यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला की सदर ट्रान्सफॉर्मरचे काम मार्गी लावण्यात यावे. काही दिवसातच मोहपाडा महावितरणाचे उपअभियंता लक्ष्मीकांत गलांडे यांनी या ठिकाणी भेट देऊन नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम हाती घेतले व ते पूर्णपणे मार्गी लावले. याबाबत ग्रामस्थांनी आमदार महेश बालदी, महावितरण व भाजप शहराध्यक्ष चेतन जाधव, कार्यकर्ता यांचे आभार मानले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
नमस्कार, मी चेतन दत्तात्रय जाधव, भारतीय जनता पार्टी मोहपाडा शहराध्यक्ष. गेल्या दोन वर्षापासून आमच्या आळ्याबिलमध्ये विद्युत डीपीचा प्रश्न होता, जी बंद होती आणि तो प्रश्न आम्ही आमदार महेश बालदी यांच्या कानावर घातला. आमदार महेश बालदी यांनी तात्काळ महावितरणचे अधिकारी गलांडे साहेब व आपले भिंगारीचे ठाकूर साहेब यांना आदेश देऊन ती डीपी त्वरित बदलण्याचा आदेश दिले व त्याचा पाठपुरावा आम्ही नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वतः एम एस सी बीचे गलांडे साहेब यांना जागेवर आणून दाखवलेली वस्तुस्थिती. त्यांनी पंधरा ते वीस दिवसात तुमचं काम होऊन जाईल हे आम्हाला आश्वासन दिलं आणि आज त्यानुसार आज पंधरा ते वीस दिवसांनी ती विद्युत डीपीचं काम झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमदार महेश बालदी व महावितरणचे अधिकारी श्री गलांडे साहेब व ठाकूर साहेब यांचे आभार मानतो. आज काम पूर्ण झालंय, पण याचा गैरसमज आमचे विरोधक हे लोकांमध्ये पसरवत आहेत की हे काम आम्हीच केलंय. गेल्या दोन वर्षापासून हे जर काम प्रलंबित होतं तर तुम्ही जर करू शकत होता तर का दोन वर्ष पूर्ण काही झालं नाही? आम्ही आमदार महेश बालदींच्या कानावर गोष्ट सांगितली व महावितरणचे अधिकारी गलांडे साहेब यांना प्रत्यक्ष जागेवर आणून ती वस्तुस्थिती दाखवली. त्यांनी तात्काळ आदेश दिले व आज ते काम पूर्ण झाले. मी विरोधकांना एकच सांगू इच्छितो की की गेल्या <clears throat> नऊ जानेवारी रोजी मी माझं स्वतःचं पत्र एम एस सी बीच्या साहेबांना दिलं होतं जागेवर आणून. ज्यांना एक स्ट्रीट लाईट लावू शकत नाही ते लोकांना सांगतात की आम्ही अ, विद्युत डीपी बसवलेले त्यांना माझं अ, खुलं आव्हान आहे, त्यांनी कुठली कुठली विकास कामं गेल्या पाच ते दहा वर्षात केली त्यांनी दाखवावे आणि लोकांना सांगावं की आम्ही खरंच विकास करतोय की लोकांना खोट्या आशा आम्ही खोट्या गोष्टी दाखवतोय. त्यांनी आधी अ, त्याचा अ, त्वरित त्यांनी खुलासा करावा, हीच मी त्यांना विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.